सगळं विकल्यानंतर ना तिच्याबरोबर भरपूर कॅश येतो, तो कॅश आम्ही घेत नाहीये, त्यासाठी आम्ही त्या डब्यात ठेवतो, डब्यात ठेवतो, डब्यात ठेवतो. मग हा एक दिवशी कॅबिनेट मिनिस्टर गावी गेला की ते डबा उघडते आणि सगळे हाय नाही ते तेवढ्या नोटा देते, म्हणजे एवढं एवढं मला ठेवून बाकीचं सगळं घेऊन जातो. हा पट्ट्यात जातो रविवारी, सगळ्या नोटा घेऊन येतो. <laughs> आईला म्हणलं अगं त्यातल्या काय थोड्या नोटा मला दे, असं काय करते असं ते माझं पण आई म्हणतात, मग आंब्याची झाडं माझ्या वाटणीचीच नाही. अरे तुला नोकरी आहे मुंबईला, त्याला नोकरी नाही बाबा. आणि त्याला काही सुद्धा माहित नाही. त्याला मी म्हटलं आई आज मी आज दुबईला गेलो होतो, त्यानंतर मी मलेशियाला गेलो, म्हणजे गेला कुठल्या तर गावाला गेला असेल, इकडे हातनूर बितनूर मांजर्ड्या गावाला कुठल्या तर अशा प्रकारे गावाला गेला
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील आरग येथे जीवनविद्या मिशनच्या उद्योग हाच खरा योग या विषयावर उद्योजक बांधवांसह युवा उद्योजकांसाठी व्याख्यान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून Ashok Aba Khade, chairman I I T Bhagalpur, chairman Das offshore यांची उपस्थिती होती. याप्रसंगी मी जीवनात जे काही यशस्वी झालो आहे यामध्ये जीवनविद्या मिशनचा व प्रल्हाद दादांचा मोठा वाटा असल्याचे अशोक आबा खाडे यांनी सांगितले. मी माझ्या कामकाजातून निवृत्ती घेतल्यानंतर जीवनविद्या मिशनसाठी काम करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आयुष्य म्हणजे नेमकं काय, सुखदुःख काय व आईसाठीच मी जे काही असेल ते जगलो यासह अनेक उत्कंठावर्धक व भावनिक व्याख्यान त्यांनी केले. या प्रसंगी आरग, बेडग परिसरासह अनेक भागामधून मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती व युवा उद्योजकांची उपस्थिती दिसून आली. या प्रसंगी बोलताना अशोक आबा यांनी कुटुंबातील एक किस्सा सांगितला. सुरेश घरी आला की आईच्या डब्यातील सगळे पैसे घेतो. आई म्हणते, अशोक तुला पगार आहे, सुरेश अजून कामगार आहे, त्याला पैसे घेऊ दे. अस्ती अजून म्हणते, अजूनही माझी आई भोळी आहे. कामगार मंत्री असलेल्या सुरेशला कामगार म्हणते. आपल्या श्रीमंतीबरोबर एक गरीब कुटुंब सुधारलं पाहिजे, हा मानस आयुष्यात ठेवा, असं अशोक आबा खाडे म्हणाले. याप्रसंगी मनन ग्रुपचे सागर वडगावे, संजय हजारे, उमेश पाटील, विजय पाटील, राजू माने, मोहन शरदवाडे, प्राजक्ता कोरे, सरिता कोरबू, दीपक शिंदे यांच्यासह परिसरातील अन्य मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली होती.
तो किंवा ह्या दादांच्या ह्या ह्याच्यामध्ये विद्या जीवनविद्यामध्ये वाढतो. मी ह्या शब्दाला फार मी केलं म्हटलं की ना तू मूर्खच आहे, नालायक माणूस आहे, तू काय सांगतो त्याचं पुढचं काय ऐकू नका असं. त्यामुळे जर तुम्ही कधी पंढरपूरला गेला तर रुक्मिणीचा दरवाजा तुम्ही बघा, हा रुक्मिणीचा दरवाजा जवळजवळ सदुसष्ट किलो चांदी लावून तो आम्ही घराण्याने बनवलाय आणि तो बनवून त्यामध्ये आईचं चित्र टाकले, मी एम्बेड केले. ते आईचं चित्र बरोबर होत नव्हतं, सुरकुत्या पडल्यानंतर ना तिथला एक सोनार होता, बघितला होता राजस्थानचा, तो माझ्याकडे यायचा, पेंडला यायचा, आईला बघायचा, परत जायचा, परत आईचा प्रतिकृती तयार करायचा, ती एम्बेड प्रतिकृती आतमध्ये काय तर तो थोबडा लावायचा काय तरी. आणि म्हणलं माझी आई नाही काही दुसरी कुठे तरी बाई आहे म्हणलं, जरा आईसारखा फोटो काढणार.
तो म्हणला, आबा मी पुढच्या आठ दिवस नाही येतो, आई बरोबर थांबतो. माझी आई मळ्यात गेली की तिच्याबरोबर, माझी आई भाकरी टाकायला गेली की तिच्याबरोबर, माझी आई शेतात गेली बसली की तिच्याबरोबर. आईला काही कळलं नाही, हे पंढरपूरचं पोरगं कशाला आणून ठेवलं आबाने माझ्यासोबत. तिला म्हटलं अगं त्याला घरातून बाहेर काढलाय, आता त्याच्या आई वडील नाही तिथं, म्हटलं ते सांभाळायला केले, तुझ्या प्रेमामध्ये ते राहते बघते तुला, तर बघू दे ना तुला काय फरक पडतोय, त्याला जेवायला घाल, हे घाल. आईने आपलं चालू केलं जसं ते पहिलवानाला लावतो तसं त्याला दूध घाल, त्याला ताक घाल, दुपारी भात घाल, संध्याकाळचं जेवण घाल, हे घाल, ते घाल, तुला आई वडील नाहीत म्हणून खोटं खोटं मी सांगितलं त्याला. आई वडील म्हणायचे तुझी आई नाही तुला बाळा, अरे तुझा बाप पण नाही तुला. तो म्हणला आई काय करू आता, आईने पण बाहेर काढलं, बापाने पण बाहेर काढलं, मला लग्न पण होत नाही, मला मुलगी कोण देत नाही, म्हणून मी फक्त असं ठरवलंय आबाबरोबर जगायचं आणि आबाबरोबर मरायचं, तुझीच सेवा करायची बस, बाकी काय नाही. असं खोटं बोलून आठ दिवस बघितले बघितले, फोटो काढले, फोटो काढले, फोटो काढले, कारण फोटो काढायला ना तिचा फार विरोध असते. मग सगळे फोटो जमा झाल्यानंतर हा पट्टा परत गेला पंढरपूरला, परत एकदा मोल्ड बनवलं, मग ते मोल्ड जरा बरोबर आलं, मग त्या आईच्या मोल्डना आम्ही चिटकवलं. ते जवळजवळ बारा फुटाचा दरवाजा, सात फूट आठ फूट उंचीचा हा दरवाजा जर तुम्ही बघितला तर आईला म्हणलं खरं तुझ्यासाठी आई म्हणलं जगामध्ये ना मी काही सुद्धा करू शकत नाही, कारण मी किती मोठा आहे, मी किती करोडपती आहे, तुला काहीच माहित नाही आहे. दुसरी गोष्ट तुला हे माहित नाहीये की भाऊ आपला कोण आहे, त्याला ते आमदार म्हणत नाहीये, की त्याला ते कामगार म्हणते. ते कामगार म्हणजे सकाळी जेवते घरामध्ये आणि दिवसभर उपाशी कुठे जाते रे बाहेर तिकडे, ते त्याला कोणी जेवायला देत नाही, काय नाही. तिला जर पैसे मिळाले तर माझ्या जुन्या डब्यामध्ये नोटा एका बाजूला ठेवते पाचशेच्या, एका बाजूला वीसाच्या, अशा मोजून मोजून ठेवते. माझे सात आठशे आंब्याचे झाड आहेत, मला गेल्यावर चार पाच लाख रुपये मिळाले होते. ब्याऐंशी पोती मका झाली आणि जवळजवळ मला वाटतं एकाहत्तर का बहात्तर पोती मला गहू झाले होते. ते सगळं विकल्यानंतर ना तिच्याबरोबर भरपूर कॅश येतो, तो कॅश आम्ही घेत नाहीये, त्यासाठी आम्ही त्या डब्यात ठेवतो, डब्यात ठेवतो, डब्यात ठेवतो. मग हा एक दिवशी कॅबिनेट मिनिस्टर गावी गेला की ते डबा उघडते आणि सगळे हाय नाही ते तेवढ्या नोटा देते, म्हणजे एवढं एवढं मला ठेवून बाकीचं सगळं घेऊन जातो. हा पट्ट्या जातो रविवारी, सगळ्या नोटा घेऊन येतो. <laughs> आईला म्हणलं अगं त्यातल्या काय थोड्या नोटा मला दे की, असं काय करतेस, ते माझं पण आई म्हणतात, मग आंब्याची झाडं माझ्या वाटणीचे म्हणायचे. अरे तुला नोकरी आहे मुंबईला, त्याला नोकरी नाही बाबा. अरे अरे त्याला नोकरी नाही म्हणे त्याला. तर म्हणलं त्याला नोकरी नाही, मला नोकरी कसं काय म्हणलं. म्हणलं बरं वाटतं, बरं झालं म्हणलं तुझ्या पैशामुळे ती बरोबर होते. मला म्हटलं आबा तू तिला पैसे मागू नकोस, पैसे मागायचे पैसे मागायचे असेल तर काल तिने ना अंड्याचे जवळजवळ दीड लाख दिले.
दोनशे कोंबड्या पाळल्यानंतर ना अंडी कुठं घातली तिला पत्ताच लागत नाही, खरं सांगायचं म्हणजे. मग दररोज नुसते अंडी फिरवून गोळा करायची म्हणजे त्यांना जवळजवळ दोन तीन तास लागतात. दोनशे कोंबड्या, त्या दोनशे कोंबड्या मुद्दा म्हणून बरं का केलेले आहेत की जेणेकरून तिनं बघावं की माझं पहिलं जसं ऐश्वर एखाद्या पाटलाचं गावात होतं ना तसं आहे. एकशे पंच्याहत्तर गुरं आहेत, गाई जवळजवळ सत्तर गाई आहेत, शेळ्या जवळजवळ पन्नास साठ शेळ्या, दोनशे कोंबड्या आणि हे सगळं चार कुत्री, आणि हे सगळं असताना तिला असं बरं वाटतं की वा वा वा, गावातला जो पहिला पहिला जो मजबूत माणूस होता ना, आता तसंच आयुष्य माझ्या वाट्याला आलं. आणि हे वाट्याला आलं आलेलं आयुष्य हे भाऊ बरोबर ते जगत असताना भावने बरोबर त्याला रविवारी जायलाच पाहिजे आणि जवळ गेल्यानंतर त्याच्याबरोबर बसून जेवायलाच पाहिजे आणि त्यानंतर त्याच्या सुखदुःखाच्या वार्ता सगळ्या तिनं ऐकायलाच पाहिजेत. आणि तिला काही सुद्धा माहित नाही. तिला मी म्हटलं, आई आज मी आज दुबईला गेलो होतो, त्यानंतर मी मलेशियाला गेलो, म्हणजे गेला कुठल्या तरी गावाला गेला असेल, इकडे हातनूर बितनूर मांजर्ड्या गावाला कुठल्या तर अशा प्रकारच्या गावाला गेला. एक चार पाच वर्षानंतर मी कदाचित जर रिटायर झालो तर मी फक्त जीवनविद्येचं काम करणार आहे, दुसरं कुठलं काम करणार नाही. मला जरी मला जरी महाराष्ट्र नाही चांगला करता आला तर माझं पेडगाव तर मी सुधारल्याशिवाय सोडणार नाही. बरोबर आहे. सुरेश तुमच्या मतदारसंघात असल्यामुळे सुरेश तुम्हाला सोडणार नाही, त्यामुळे सुरेश तुमच्या बरोबर आहे, तिथं जीवनविद्या आहे, त्यावरती लिहायचं जेणेकरून ते मातेला माहीत पडावं, जातीला कधी माहीत पडून देऊ नकोस. आणि मी असं वाक्य बोललो तिला, ते नुसतं रडायला लागली, धाड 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 रडायला लागली. अहो म्हणजे कुठली ज्ञानेश्वरी वाचायला लागला तू माझ्यासमोर, हे कुठल्या ज्ञानेश्वरीमध्ये असं लिहिले रे? दान पवित्र व्हायचं असेल तर ते पायाच्या तळव्यावर केला, ते फक्त ज-, मातेला माहीत पडू द्या, जातीला माहीत पडू देऊ नका. अहो म्हणजे कसली ज्ञानेश्वरी वाचते, देवा देवा देवा. मी म्हटलं माहीत तुला मी दोन वाक्य सांगतो, दुःखापर्यंत पोचते ती आई आणि प-, वेदना पदरात घेते ती माई, ही दोन वाक्य म्हटलं माझ्यासमोर लिही आणि त्याच्या खाली एका सुपुत्राकडून, बस माझं नाव लिहून पास व्हावं. ही जी तुम्ही गाडी बघितली असेल काय माहीत नाही मला, तुम्ही सिंधुताई परत तुम्हाला भेटली असेल का नाही माहीत नाहीये, पण हिनं महाराष्ट्रभर ही गाडी चालवली आणि शेवटची जी दोन वाक्य होते ना, दुःखापर्यंत पोचते ती आई आणि वेदना पदरात घेते ती माई, ही वाक्य म्हणजे माझी वाक्य होती ती. ह्या माझ्या वाक्याबरोबर ती मला म्हणायची, अरे एकच गरुडाचं पिल्लू सापडलं महाराष्ट्रामध्ये रे, एकच गरुडाचं पिल्लू सापडलं म्हणून. गरुडाचं पिल्लू शोधली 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 शोधली, पण म्हणे एक गरुडाचं पिल्लू सापडलं, एवढ्या उंच उडालं आणि खाली त्यानं बघितलं फाटकी धोतरं, फाटकी साड्या, फाटक्या चोळ्या बघितल्यानंतर ते खाली आलं. आता ते उडायला मागत नाही, त्याचं नाव आहे अशोक आबा खाडे.
काही नसताना एवढी मोठी परागण असावी मागं असताना, माझ्यासारखा असा हत्तीसारखा भाऊ त्याच्याबरोबर असताना हे पोराने बरं का कधी मागे वळून बघितलं नाही, कधी कोणाला सांगितलं नाही की जसं बाकीच्या लोक पॉलिटिक्स करतात तसं पॉलिटिक्स केलेलं नाही, काय नाही. आणि मी त्याच्या प्रचारासाठी पण कधी आलो नाही, आणि मी त्याच्या प्रचारासाठी कुठे जात पण नाही, खरं सांगतो तुम्हाला. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आमचं एकच दोघा भावांचं तिघा भावांचं आमचं एकच ध्येय असेल की आपण जेव्हा सुधारलो आपल्या श्रीमतीबरोबर ना एक गरिबी सुधारली. चोपडे सर माझ्या गावचे आहेत, चोपडे सर माझ्या गावचे आहेत, मी ते करतो की नाही ते त्यांना माहीत आहे. कुठलं काय माझ्या आईला अजून माहीत नाही तो काय आहे ते त्याचं मंत्रीपद काय वगैरे. कारण गावाकडे गेल्यानंतर रविवारी जेवायला गेल्यानंतर आठ दहा पोलीस बरोबर असतात. माझ्या आई त्याला सांगते तुला कशाने पोलीस पाहिजे दररोज येताना, आपलं एकटं येत जा, काय तर केलेलं थोडं खात जा आणि जात जा परत. आता ते पोलीस म्हणलेले आम्हाला आई म्हणे आमची नोकरी जायला आता तुमच्या मुलाबरोबर तुम्ही आला तुम्ही. आणि बरं येताना मग ते काय थोडंसं काय तर थोडंसं काटकोट असते घरामध्ये रविवारचं, हे काटकोट म्हटल्यानंतर पोलीसला तीन तीन भाकरी हाणतात चापून एकदम. आणि अशा अवस्थेमध्ये म्हणते आई जवळ सर ते जवळजवळ एवढे एक बाय सकाळपासून भाकरी थापते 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 आणि पोलीस आलेले सगळ्या भाकरी खाऊन जातात. म्हणजे तुला फक्त काय एक अर्धीभर करोडभर भाकरी जाते. या अशा अवस्थेमध्ये माझी आई, तिला मी सांगतो आई बघ आता ना आता अठ्ठ्याण्णव वर्षाची झाली असतो, बरोबर आहे, अजून तुला डाळ निवडता येते, तुला डाळ पाकडता येते, तुला अजून बांग्या बाहेर काढता येतात, तुला आता जुंधळे बाहेर काढता येतात, तुला घोगऱ्या शिजवता येतात, तुला माडगं करता येते. त्यामुळे आई तुझ्यानंतर ना हे माडगं आणि घोगऱ्या फार निघून जातील म्हणलं घराच्या बाहेर. मेलो मरलो जगलेलो जगलो एवढं असायला पाहिजे. आणि त्याचा एकच गुण असायला पाहिजे की माझी आई, माझे वडील, माझी गरिबी आणि माझ्या आईचे झालेले अपमान, एवढंच मी बघत राहिलो. मी माझ्या आईचे काय अपमान एवढ्या बेकार अवस्थेत बघितले. मी एका सोपान पाटलाच्या आम्ही शेंगा काढायला गेलो होतो. मी त्यावेळेस सहावीला होतो. सहावीला माझी इजार म्हणजे कसले असणार ते वर बांधायची, खाली आतमध्ये एकच किस्सा होता, इकडे किस्सा नव्हता. शेंगा काढल्या, संध्याकाळी येताना शिर्डी सोडली आणि मी येताना किस्सा भरून शेंगा घेतल्या. सोपान पाटील म्हणाले, ए पोरा शेंगा कशाला घातल्यास खिशात? आई म्हणजे पाटील एवढ्या एवढ्या शेंगा घातल्यात, पोराचा हात केवढा, पोराचं ते किस्सा केवढा, कशाला रागवताय त्याला, एवढ्या शेंगा घेतल्या तर तुम्ही रागवू नका त्याला, ते खिशातून काढून टाकेल तुमच्या शेंगा. मग मी म्हणलं, आई म्हणजे बाबा राहू दे, पाटील रागवताय तर शेंगा काढून टाका. शेंगा काढून टाकून बरं का, हे माझ्या लक्षामध्ये तेव्हापासून जे राहिलं तेव्हापासून राहिलं, आणि त्याच्या जमिनीवरती ना मी अजूनही डाव ठेवून राहिलो. आणि जेव्हा मला असं वाटलं त्याची जमीन जरी नाही विकत घेतलं तर म्हणजे याचा नातू तरी कामाला लागेल माझ्या कंपनीमध्ये. <laughs> अशा अवस्थेमध्ये जगत असताना जे जगलो ते आईसाठी जगलो, जे मरलो ते आईसाठी मेलो. सुरेश आमदार झाला, सुरेश त्यानंतर कॅबिनेट मिनिस्टर झाला, तो पण आईसाठी झाला. बाकी बाकी दुसरं काही सुद्धा केलं नाही. मी तुम्हाला सांगतो, मला बाकी काय, मला बिझनेस म्हणायचे की माझा पगार दिले काय पुस्तक आहे. मग ह्या पुस्तकाचा अनुरोध करत असताना आपल्याला गीता कशी वाटते, आपल्याला भागवत कसा वाटतो, आपल्याला ज्ञानेश्वरी कशी वाटते, मग ह्याचा अभ्यास मी करत गेलो करत गेलो करत गेलो. तर मला वाटतंय, म्हणजे असं म्हणू नये, पण सामान्य माणसाला कलियुगामध्ये जगण्यासाठी जर काय पाहिजे असेल तर हे जीवन विद्याच पाहिजे. तुम्ही जीवन विद्येशिवाय, मी तुम्हाला सांगतो, जीवन विद्येशिवाय तुम्ही जगू शकणार नाही, जीवन विद्येशिवाय तुम्ही राहू शकणार नाही.